रामकृष्ण हरी माऊली. Laxmi-Narayan Bhakti Creation मध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सावळ्या विठ्ठलावर की नाही रुक्मिणी खूप रुसली आहे बरं का. भक्तांच्या मेळ्यात सतत रमणारा पांडुरंग करतोय तरी काय काय आणि कशामुळे रुक्मिणी रुसली आहे, चला तर मग ऐकूयात. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रुक्माई म्हणते फुगवून गाल, रुक्माई म्हणते फुगवून गाल, भक्तांच्या चाली व तुमचा ताल, भक्तांच्या चाली व तुमचा ताल. या भक्ता घरी ठेवलंय काय हो, या भक्ता घरी ठेवलंय काय हो, उठसुट घुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. अहो ती कोण तुमची जणी कबानी, ती कोण तुमची जणी कबाणी, तिची काय केली म्हणे वेणी फणी, तिची काय केली म्हणे वेणी फणी. दळण कांडन करून गेला, दळण कांडन करून गेला लुगडी धुवायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. अहो तो एक वेडा तुको भवानी, तो एक वेडा तुको भवानी, त्यानं कुठं लिहिली चार दोन गाणी, त्यानं कुठं लिहिली चार दोन गाणी. तेवढ्यासाठी काय विमान धाडायचंय, तेवढ्यासाठी काय विमान धाडायचंय फुकटच बसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. नाम्याच कीर्तन गेला ऐकायला, अहो नाम्याच कीर्तन गेला ऐकायला, अंगात आल्यावानी लागला घुमायला, अंगात आल्यावानी लागला घुमायला. बरबाई तेथे कबीर होता, बरबाई तेथे कबीर होता सावध करायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. आणिक तो एक सेना न्हावी, आणिक तो एक सेना न्हावी, त्याची धोपटी तुम्ही का व्हावी, त्याची धोपटी तुम्ही का व्हावी. राजाची केली फुकट हजामत, राजाची केली फुकट हजामत बसलाय तासायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. अहो उगळायला चंदन हरकत नाही, उगळायला चंदन हरकत नाही, एकनाथ तसा कुणी परका नाही, एकनाथ तसा कुणी परका नाही. श्रीखंड्या बनून तिथंच राहिला, श्रीखंड्या बनून तिथंच राहिला पाणी भरायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. अहो भले धामाजीन धान्य वाटलं, भले धामाजीन धान्य वाटलं, त्याच्यासाठी तुम्ही काही करावं म्हटलं, त्याच्यासाठी तुम्ही काही करावं म्हटलं. पितांबर सोडून, पितांबर सोडून लंगोटी शिवाय काय नव्हतं नेसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. चोखोबा संग ढोर ओढली, चोखोबा संग ढोर ओढली, रोहिदासा संग चामडी रंगवली, गोरोबा संग मडकी घडवली. आणि कुणी राहिलंय का सांगा, आणि कुणी राहिलंय का सांगा, काय झालं हसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. रखुमाई रुसली कोपऱ्यात बसली चला जाऊ पुसायला. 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 भजनाचे हे पुष्प मी विठ्ठल रुक्मिणी चरणी अर्पण केले आहे. तेही सेवा मान्य करून घेतीलच. पण तुम्हाला हे भजन कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी सबस्क्राईब the channel. Ramakrishna Hari.